श्रोते हो, आता आपण ऐकणार आहोत सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात जिल्ह्यात स्वातंत्र्य दिन आणि हर घर तिरंगा अभियान उत्साहात साजरा, आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्रारूप मतदार यादी जाहीर आणि पूरपरिस्थितीमुळे सांगली जिल्ह्यात अनेक पिकांचं नुकसान. यासह ऐकूया आमचे सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेल्या ठळक घडामोडींचा हा आढावा. देशाचा स्वातंत्र्य दिन सांगली जिल्ह्यात अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय समारंभ जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत पार पडला. जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांची तसंच शासनाच्या योजनांची माहिती खाडे यांनी आपल्या भाषणातून दिली. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा यावेळी सत्कार करण्यात आला. स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगानं नऊ ते पंधरा ऑगस्ट या कालावधीमध्ये राबवण्यात आलेल्या हर घर तिरंगा अभियानाला जिल्ह्यात चांगला प्रतिसाद मिळाला. या अंतर्गत तिरंगा यात्रा, सांस्कृतिक कार्यक्रम, तिरंगा मानवंदना, तिरंगा प्रतिज्ञा, तिरंगा दौड असे विविध कार्यक्रम राबवण्यात आले. पलूस तालुक्यातील बांबवडे इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त उत्कर्ष क्रीडा मंडळ आणि ग्रामपंचायतीनं आयोजित केलेल्या कुस्तीच्या स्पर्धा उत्साहात पार पडल्या. इथल्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात दरवर्षी स्वातंत्र्य दिनी कुस्ती स्पर्धा भरवण्यात येते. यंदा उपमहाराष्ट्र केसरी महेंद्र गायकवाड आणि महाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे यांच्यात प्रथम क्रमांकासाठी झालेली लढत बरोबरीत सुटली. दुसऱ्या क्रमांकासाठी हरियाणाचा भारत केसरी विशाल भुंडू यानं दोन वेळचा महाराष्ट्र केसरी शिवराज राक्षे याला चितपट करून उपस्थित कुस्ती शौकीनांची वाहवा मिळवली. निवडणूक आयोगानं आगामी विधानसभा निवडणूक विचारात घेऊन मतदार याद्यांचा दुसरा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित केला आहे. या अंतर्गत प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या मतदार यादीत आपलं नाव असल्याची मतदारांनी खात्री करावी असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी केलं आहे. प्रसिद्ध केलेल्या प्रारूप मतदार यादीनुसार जिल्ह्यात एकंदर चोवीस लाख चोपन्न हजार तीनशे सत्याहत्तर मतदार असून यामध्ये बारा लाख पन्नास हजार सातशे छप्पन्न पुरुष मतदार, बारा लाख तीन हजार चारशे सत्याऐंशी स्त्री मतदार आणि एकशे चौतीस तृतीयपंथी मतदार आहेत. जिल्ह्यात मिरज, सांगली, इस्लामपूर, शिराळा, पलूस कडेगाव, खानापूर, तासगाव कवठे महांकाळ आणि जत असे विधानसभा मतदारसंघ आहेत. जिल्ह्यात ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पडलेल्या पावसामुळे कृष्णा आणि वारणा नद्या दुथडी भरून वाहत होत्या. त्यामुळं अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं, तसंच अनेक नागरिकांना स्थलांतरित व्हावं लागलं होतं.
शेतकरी तसंच सामान्य नागरिकांच्या या नुकसानीचे पंचनामे करण्याचं काम सध्या सुरू आहे. स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचे हप्ते चौदा ऑगस्टपासून पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणं सुरू झालं आहे. ही योजना कोणत्याही परिस्थितीत बंद होणार नसल्याची माहिती पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी दिली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा राज्यस्तरीय प्रारंभ पुण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण दूरस्थ प्रणालीद्वारे मिरज इथं करण्यात आलं. यावेळी आयोजित जिल्हास्तरीय महिला मेळाव्यात खाडे बोलत होते. या योजनेअंतर्गत सांगली जिल्ह्यात सुमारे चार लाख एकोणसाठ हजार अर्ज आले असून चार लाख पंचेचाळीस हजार अर्ज मंजूर झाले आहेत. शासन निर्णयानुसार जिल्ह्यात एक ऑगस्टपासून महसूल पंधरवडा साजरा करण्यात आला. महसूल पंधरवड्यामध्ये प्रत्येक दिवशी उपविभागीय अधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयामार्फत समाजाच्या विविध घटकातील नागरिकांसाठी उपक्रम, शिबिरं, महसूल न्यायालय यांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कार्यालयात सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकरता आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण तसंच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसह राज्य सरकारच्या विविध योजनांविषयी नागरिकांना माहिती देण्यात आली. तर श्रोते हो, हे होतं सांगली जिल्ह्याचं वार्तापत्र. सांगली जिल्ह्याचे प्रतिनिधी महेश भिसे यांनी पाठवलेली माहिती आत्ताच आपण ऐकलीत. वाचन केलं होतं सुरेखा जोशी यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या वृत्त विभागानं सादर केला.